नमस्कार मित्रांनो, सोळा मेच्या प्रोमोमध्ये अक्षरा भुवनेश्वरीला तिची चूक दाखवून देते. खरं तर सरगम गेल्यामुळे भुवनेश्वरी खूप खुश असते, कारण तिला अधिपतीला दाखवायचं असतं की अक्षरा प्रत्येक कार्यक्रमाचा पचका करते. अक्षरा सरगमबद्दल बोलत असते. भुवनेश्वरी तिला म्हणते, तुम्हाला जे काय सांगायचं ना ते अधिपतींना सांगा की त्यांचं गाणं तुमच्यामुळं बंद झालं आहे. बोट करून म्हणते, त्याला जबाबदार तुम्ही हायसा. आता अक्षरा भुवनेश्वरीच्या बोटाकडे बघत असते, कारण भुवनेश्वरीचा खूप तोरा असतो. आजी म्हणते, जाऊ दे ना भुये, अगं सोडून दे, एवढं काय ताणती. अक्षरा म्हणते, मॅडम काही झालं ना मी त्या सरगम मॅडमला घरात येऊ देणार नाही. अक्षरा एवढी ठाम निर्णय घेते हे काय भुवनेश्वरीला आवडत नसतं, कारण त्या घरामध्ये फक्त तिचं राज्य असतं. पण त्याच घरामध्ये अक्षरा अगदी हक्काने निर्णय घेते, यामुळे भुवनेश्वरीचा चांगलाच जळफळाट होतो. तुम्हाला काय वाटतं, आता अधिपतीला कळेल का अक्षराचा प्रॉब्लेम? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.